हिंदी में बोलूंगा.
काय आलं?
मैं बोल रहा हूँ, वीडियो बुलाओ, हिंदी में बोलूंगा. कैसा बोला तुम? हिंदी बोलो. तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी में बोलूंगा.
हिंदी में बोलूंगा, तुम कैसे बोल रहे हो मराठी बोलो, मराठी में नहीं बोलूंगा, क्या करना है कर. विरारमधल्या अमराठी रिक्षा चालकाची ही मुजोरी पहा. मराठी आणि अमराठी हा वाद महाराष्ट्रात चिघळत चालल्याचं चित्र पाहायला मिळतंय. महाराष्ट्राबाहेरही याचे पडसाद आता उमटायला सुरुवात झाली आहे. आता मात्र दोन हिंदी भाषिकांमध्ये मराठीच्या मुद्द्यावर वाद झाल्याची घटना समोर आली आहे. विरार रेल्वे स्टेशन परिसरात परप्रांतीय रिक्षा चालक आणि मुंबईत अनेक वर्षांपासून राहणाऱ्या अमराठी दुचाकीस्वाराचा एक व्हिडिओ आता व्हायरल होतोय. रिक्षा चालक नेमकं काय म्हणालाय ते आधी पहा.
मराठी बोलने बोल रहे हैं, नहीं हिंदी में बोलूंगा, हिंदी में बोलूंगा.
काढणार ना बा. काय आलं?
मैं बोल रहा हूँ, वीडियो बुलाओ, हिंदी में बोलूंगा. कैसा बोला तुम? हिंदी बोलो. तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी में बोलूंगा, बोलूंगा, हिंदी में बोलूंगा, भोजपुरी में बोलूंगा. बोलना बोलना, तुमको क्या करना है कर तू.
हा, ठीक आहे. सॉरी, हा हा, सॉरी सॉरी, माझं चुकलं. हा, ठीक आहे, माझं चुकलं.
अरे क्या हिंदी में बोल रहा हूँ, तुम मराठी नहीं बोलता, हमारे नहीं हमको नहीं आता है.
माझं चुकलं. हा, माझं चुकलं भाऊ, माझं चुकलं. माझं चुकलं, माझं चुकलं.
मी हिंदीतच बोलणार, भोजपुरीत बोलणार, मराठीत बोलणार नाही, काय करायचे ते कर, असं म्हणत रिक्षा चालक थेट भावेश कनोजिया यांच्यावर धावून गेला. भावेश लक्ष्मण कनोजिया हे मूळचे युपीचे असले तरी महाराष्ट्रात मराठी आली पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. यावरूनच त्यांचा रिक्षा चालकासोबत वाद झाला.
माझं नाव आहे भावेश लक्ष्मण कनोजिया. मी युपीचा राहणार आहे, झाशी मौराणीपूर. पण काल माझ्यावर अशी घटना झाली की मी माझ्या बहिणीबरोबर स्टेशनला जात असताना एक रिक्षा चालक मला ओव्हरटेक करून पुढे गेला. तर मी त्याला नेमकं एवढंच म्हटलं होतं की भाई, तुला ऑटो नीट चालवता येत नाही का? तर तो मला डायरेक्टली बोलला की भाई, हिंदी में बात कर, मेरे को मराठी नहीं आता. त्याच्यामुळे मी गाडी माझी पुढे लावली. मी त्याच्या समजण्यासाठी पुढे गेलो, भाई, तुला मराठी का नाही येत, का नाही बोलायचं तुला? तो बोलतो, मी मराठी बोलणारच नाही, मैं हिंदी में बात करूंगा, मैं भोजपुरी में बात करूंगा. त्याची व्हिडिओ सुद्धा मी तिथे काढलेली आहे. प्लस ह्या गोष्टी होताना तिथे अत्यंत रिक्षा चालक होते, तेही युपी वाले होते, तेही माझ्या अंगावरती आले. ह्या सगळ्या गोष्टी असताना माझी बहीण मध्ये आली तर तिलाही धक्काबुक्की करून साईडला केलं गेलं. आणि मी ज्यावेळी व्हिडिओ काढतो त्यावेळी माझ्या हातावरती पण त्यांनी मारून माझे फोन खाली टाकले आणि तिथे कोणी आलं नाही. त्याच्यानंतर एक ट्रॅफिक चालक तिथे आला, तो येऊन आमच्या दोघांनाही त्यांनी लांब केलं. बघा, मी परप्रांतीय असल्यामुळे त्याचा वाद नाहीये, कारण की मी माझा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे. मी स्वतः दादरला राहिला आणि माझे जे आजोबाचे जे वडील होते ते मिल कामगार आहेत. आम्ही कोहिनूर मिल मध्ये राहिला होतो अगोदर, आता आम्ही इथे शिफ्ट झालोय. पण ह्याचा अर्थ हे नाहीये की मी परप्रांतीय तर मी मराठी आणि महाराष्ट्राला प्रेम करणार नाही. ती माझी जन्मभूमी आहे, त्याच गोष्टीवरती प्रेम करणार. आणि मी लोकांना एवढंच सांगतो की बाबा, तुम्ही बाहेरून आला आहात, मराठी शिकणं हे गरजेचंच आहे. मी काल कुणाकडेच गेलो नाही. मी तिथे आमच्या विरार स्टेशनच्या बाजूला एक शिवसेनेची शाखा आहे, तिथे मी 9:30च्या दरम्यान गेलो होतो, पण ती शाखा बंद होती.
त्याच्यामुळे रात्रीची 10-10:30ची वेळ झाली. हा प्रकरण मी काही केला नाही, पण माझा असा विचार आहे की मी सकाळी जाऊन पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करू या संदर्भावर, कारण की हे आज एका रिक्षा चालकाने आमच्यावर केलंय, उद्या अजूनही करतील. आज मी स्वतः माझे जे आहेत त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि मी इथे तुम्हाला कॉन्टॅक्ट केला. पण एवढंच प्रत्येक वेळी कुठला मराठी मुलगा करणार नाही, तो बोलणार जाऊ दे मला कामाला जायचंय काय नाही. पण ह्याच्यावरतून ही जी लोक आहेत ही अजून पुढे वाढत जाणार आणि ह्यांना काही करून खाली आणलंच पाहिजे आणि ह्यांना यांची जागा दाखवलीच पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हिंदी में बोलूंगा. मैं बोल रहा हूँ, वीडियो बुलाओ, हिंदी में बोलूंगा. कैसा बोला तुम? हिंदी बोलो. तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी में बोलूंगा.
दरम्यान मराठीच्या मुद्द्यावरून महाराष्ट्रात वातावरण तापलं असलं तरी काही अमराठी भाषिक सुद्धा मराठीसाठी पुढे सरसावताना दिसतायत. याचंच एक उदाहरण म्हणजे दोन हिंदी भाषिकांमध्ये झालेला विरारमधला हा वाद. या व्हिडिओवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रणजित इंगळेसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.
Hindi में बोलूंगा. मैं बोल रहा हूँ, वीडियो बुलाओ, हिंदी में बोलूंगा. कैसा बोला तुम? हिंदी बोलो. तुम मराठी बोल रहे हो, हम हिंदी में बोलूंगा.